आपली अपेक्षा तर बाळाने प्रत्येक वेळी सगळं खाल्लंच पाहिजे अशीच असते, पण प्रत्येक वेळेला तसं होईलच का असं सांगता येत नाही. बाळाची तब्येत खराब असल्यानंतर खरं तर त्यांना काहीच खाण्याची इच्छा नसते. ते जास्तीत जास्त आईच्या दुधावरतीच पूर्णपणे अवलंबून असतात. पण तरीही आपल्या मनाला हुरहुर लागलेली असते की बाळाने नेमकं काही खाल्लेलं नाही. असंच काहीतरी आज माझ्यासोबतही झालं. कधीही खाताना काहीही त्रास न देणारं माझं बाळ आज नेमकं 4 ते 5 चमचे खाल्ल्यानंतर खायला नको म्हणत होतं. चला मग सांगते तुम्हाला आज नेमकी कोणती रेसिपी केली होती. अर्धा तास अगोदर मी तांदूळ भिजत घातले होते पाण्यामध्ये. त्यानंतर गाजर सोलून चांगला किसून घेतला. मग कढईमध्ये थोडंसं अर्धा चमचा तूप टाकलं. तुपामध्ये थोडेसे ओव्याचे दाणे टाकले आणि त्यांना चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर मग गाजराचा जो किस केला होता तो टाकला आणि त्याला पण छान परतवून घेतलं. आता जेवढा आपण किस केलेला असतो व्यवस्थितपणे तुपात एकत्र परतवून घेतल्यानंतर तो त्याच्या पूर्णपणे अर्धा होतो. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपण जे तांदूळ भिजत घातलेले आहेत ते ओतायचे आणि आता याला पूर्णपणे शिजेपर्यंत वाट बघायची आहे. ही वेळ घालवणारी प्रोसेस आहे, पण व्यवस्थित शिजून दिल्यानंतर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याची प्युरी करू शकता किंवा जर पूर्णपणे मॅश करायचं असेल तर मॅशही करू शकता. हे अशा प्रकारे झालं होतं, त्यामुळे मी आता याला मॅशरने मॅश केलं आणि बेबीसाठी खायला रेडी केलं. झालं तर एकदम चांगलं होतं जसं मला पाहिजे होतं, पण बाळाची तब्येत म्हणजे काय, सर्दी झाली आहे तर कदाचित त्याला खाण्याची इच्छा होत नसेल, त्यामुळे त्याने आता तर आवडीने खाल्लं, पण मात्र 4 ते 5 चमचे खाल्ल्यानंतर तो खायला नको म्हणाला. असं सहसा माझा कान्हा बेबी करतच नाही. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.